Dahiwadi police स्टेशनच्या वतीने श्री गणराया अवॉर्ड्स 2024 पारितोषिक वितरण सोहळा दहिवडीतील आदर्श मराठी प्राथमिक शाळेच्या सांस्कृतिक सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात 169 वर्षांची एक गाव एक गणपती या स्तुत्य उपक्रमाची परंपरा असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नरवणे या मंडळाला प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आलं. तोंडले येथील नेहरू युवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळास द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. दहिवडीतील शिवतेज गणेशोत्सव मंडळाला तृतीय क्रमांक मिळाला. शिवबा गणेशोत्सव मंडळाला चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस मिळाले. तसेच साई व्यापारी गणेशोत्सव मंडळ दहिवडीला पाचवा क्रमांक मिळाला. यावेळी dahiwadi police स्टेशनच्या वतीने पत्रकार बांधवांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन तर पोलीस पाटलांना आदर्श सेवा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी चिमुकल्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारांनी उपस्थितांना जागेवर खिळवून ठेवलं होतं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र मोठं कौतुक होतंय.
गणराया अवॉर्ड्स 2024 या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित माझे सहकारी अधिकारी अश्विन शिंदे मॅडम, या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री अक्षय सोनवणे साहेब, सर्व पोलीस स्टेशनचे अंमलदार, लहान मित्रमैत्रिणींनो, या dahiwadi police station हद्दीतील सर्व सन्माननीय नागरिक, पोलीस पाटील, पत्रकार बांधव. सोनवणे साहेबांनी सांगितलं होतं की कार्यक्रम 5 वाजता सुरू होणार आणि आता निघायचं मग निघायचं याच्यामध्ये मला 7 वाजले. गावाकडची लोक लवकर लवकर आटोपून तसंच निसर्ग चक्रानुसार चालू असतं सर्व ठीक. शहरातल्या गोष्टी वेगळ्या असतात, गावाकडच्या गोष्टी थोड्या वेगळ्या असतात. म्हटलं आपण जायचं आणि कार्यक्रम लाईट बंद झालेला असायचा असं व्हायला नको. म्हणून मग मॅडमला फोन केला, नक्की निघू का? तर मॅडम म्हटल्या निघा, खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मग इथे पोहोचायला मला वेळ झाला. पूर्वीचे बरेच मनोरंजनाचे कार्यक्रम मिस झाले, पण जे काही 2-3 पाहता आले ते खरोखर छान वाटलं. आमचे देखील शाळेतले दिवस आठवले आणि ते मी पाहता पाहता त्या सोफ्यावरून स्टेजवर कधी पोहोचलो भावविश्वात ते लक्षात नाही आलं.
पण ज्या पद्धतीने मुलींचे परफॉर्मन्स, एक गोष्ट मात्र निश्चित जाणवली की आज मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये मुलींचा सहभाग मात्र भरपूर होता आणि खरोखरच वाखाणण्यासारखा होता. आणि असाच मुलींचा सहभाग प्रत्येक क्षेत्रात असणं अपेक्षित आहे आणि गरजेचं आहे. नवरात्रीच्या अनुषंगानं देवी आल्या, त्याही जातील. बाप्पांचा गणेशोत्सवाचा कार्यक्रम ज्या उत्साहाने आपण सर्वांनी साजरा केला, त्याचप्रमाणे नवरात्रीचा कार्यक्रम देखील आपण तेवढ्याच उत्साहाने साजरा करतो. मदतीची अपेक्षा करणारी स्त्री एक वेळ भक्कमपणे आपल्या पायावर अशी उभी राहिली पाहिजे की तिने स्वतःहून दुसऱ्याच्या मदतीसाठी हात पुढे केले पाहिजे आणि त्यासाठी या समाजाची, आपल्या सर्वांच्या साथीची गरज आहे. dahiwadi police स्टेशनच्या हद्दीत तयार होतोय. अक्षय सोनवणे साहेबांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या प्रयत्नांनी, त्यांच्या सोबतीने हे खरोखरीच आनंदाची गोष्ट आहे. तर आपण या ठिकाणी गणराया अवॉर्ड 2024 या कार्यक्रमासाठी त्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, पोलीस प्रशासनासोबत राहिला, त्याबद्दल पोलीस प्रशासनातर्फे आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. जय हिंद.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.